तब्बल दोनशेपेक्षा जास्त देशातील दुर्मिळ चलनं, सोन्याचं नाणं, शिलाहारपासून त्याच्या तत्सम कालातील नाणी, त्याच्यामध्ये सोन्याची नाणी असतील, हाता एवढ्या आकाराच्या मोठ्या आकाराच्या नोटा असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारची चलनं जी यापूर्वी अनेक शतकांमध्ये वापरली गेली आणि आता काही आहेत ज्याच्यामध्ये फॅन्सी नंबर असतील, अशी वेगवेगळी नाणी आणि चलनात असलेले नोटा आज आपल्याला दसरा चौकातील या प्रदर्शनात बघायला मिळाल्या. नेमक्या काय काय नोटा आहेत या, कुठल्या कुठल्या देशाची चलनं आहेत, त्याच्यात काय काय व्हेरिएशन आहे, आपण जाणून घेऊया. नेमकं काय आहे प्रदर्शन बघूया चला.
दिलावर हमजेखान पठाण, राहणार न्यू शाहूपुरी. मी महानगरपालिकेला सर्व्हिसला आहे. मी गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून नाणी जमवण्याचा नाणी जमवण्याचा छंद आहे माझा आणि त्याप्रमाणे दुर्मिळ नाणी, दुर्मिळ वस्तू असा जमवतो. आता हे आमचे उर्दू कार्निवलमध्ये आमच्या मित्रांनी, आमच्या गणीबाईंनी आणि सर्वांनी आम्हाला सांगितलं की बाई तुमचं नाण्यांचं प्रदर्शन ठेवा. त्याप्रमाणे मी नाण्यांचं प्रदर्शन इथं मांडलेलं आहे थोड्या प्रमाणात. त्यामध्ये जगातली पहिली सोन्याची नोट अंटिगोवा अंटिगो आणि बरबडा देशाची, त्यानंतर विजयनगरचं सगळ्यात लहान नाणं, त्यानंतर सोन्याची मोहर, अशा बऱ्याच ला छोट्या मोठे नाणी, चांदीची सोन्याची नाणी या प्रदर्शनामध्ये मांडण्यात आलेली आहेत. आणि माझा एक हेतू आहे की नाण्याचा नाणी हा इतका म्हणजे छंद हा इतका छान आहे की या छंदामुळे आपल्याला वेळ कमी मिळतो. वेळ कधी संपतो या नाण्याच्या ह्याच्यात तो कळत नाही. आणि दुसरी गोष्ट,
साधारण किती किती देशाच्या चलनाचे आपण
यामध्ये दोनशे तीस देशाची चलने म्हणजे नाणी आणि नोटा माझ्या संग्रहामध्ये आहेत. त्याचप्रमाणे जुन्या वस्तू, हां जुनी ग्रामोफोन हे ते अशा बऱ्याच वस्तू माझ्या संग्रहामध्ये आहेत. फोल्डिंग सायकल आहे, बऱ्याच गोष्टी म्हणजे अशा आहेत त्या आता इथं मांडण्यासारख्या नाही.
आजच्या प्रदर्शनामध्ये काय खास आकर्षण काय आहे प्रदर्शनाचं?
या प्रदर्शनामध्ये सोन्याची नोट, सोन्याची मोहर, त्यानंतर लहान जगातलं सगळ्यात लहान सोन्याचं विजयनगरचं नाणं काय, त्यानंतर इसवी सन पूर्वीची नाणी, त्याच्यात क्षत्रप, वल्लभ, हां पांडे, त्या असे बऱ्याच. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूरचं कूर नाणं, कूर नाणं यात कोल्हापूरचं आहे.
हां,
यामध्ये शिवाजी महाराजांची नाणी, अशी बरीच नाणी आता या संग्रहामध्ये आम्ही मांडलेली आहेत.
वेगवेगळ्या स्टाईलच्या आम्ही नोटा पण बघितल्या. नेमकं काय नोटा त्या?
हां, नोटा म्हणजे काय, आता एक तुम्ही बघितलं आहे की एक नोटावर जवळजवळ तेरा शून्य आहेत. म्हणजे असं वाटतं की हे तेराशे कोटी अशी ना नोट आहे, पण ती त्या जगामध्ये ना ह्याचं मूल्य कमी असल्यामुळं तिथं शून्याला किंमत नाही. जसं आपल्याला शून्याला किंमत आहे तसं त्या देशामध्ये शून्याला किंमत नाही. तर अशा बऱ्याच नोटा, वेगवेगळ्या पद्धतीच्या नोटा मी या याच्यामध्ये मांडलेल्या आहेत की आकर्षक नोटा आहेत, ब्रिटिश नोटा आहेत त्यामध्ये, गोव्याच्या नोटा आहेत, बऱ्याच नोटा अशा त्या मांडलेल्या आहेत मी. ते मी मला आमच्या घरी आजीची आहे, आजीमध्ये आजीकडून दोन पैसे तांब्याची नाणी वगैरे मिळालेली, ते त्याच्या आकर्षणामुळे मी लहानपणी शाळेत होतो. शाळेत जसं घरातून मिळतील नाणी एक पैसा, दोन पैसे, पाच पैसे हे जमवलेत. जसं जसं मी म्हणजे कमवायला लागलो, जसं जसे पैसे येत गेले तसं तसं नादा मला या छंदात जास्त इंटरेस्ट येत गेला. आणि मी नाणी बाहेरून फिरून फिरून भांड्याच्या दुकानात, पुण्या मुंबईमध्ये, अहमदाबाद वगैरे इकडे तिकडे फिरून ही नाणी वगैरे नोटा गोळा केल्या मी. मी हे जी सोन्याची नोट जी मिळाली मला, ते पुण्याचे एक गिरीश नाईक म्हणून एक आमचे मित्र होते संग्राहक, ते फॉरेनच्या नोटा कलेक्ट करत होत्या, म्हणजे फॉरेन देशातून घेऊन येणे जाणं, त्यांच्याकडून ती नोट मला मिळालेली आहे, त्यांच्याकडून नोट माझ्याकडे आलेली आहे. ती पण नोट मिळून जवळजवळ माझ्याकडे आता वीस वर्ष झालीत. अँटिगुआ आणि बडोदा देश नोट मी तीस वर्ष झाले मी नाणे नोटांचा संग्रह करतो.
किती वर्ष झालं संग्रह करताय तुम्ही?
आज या ठिकाणी ऐतिहासिक दसरा चौकामध्ये ज्या ठिकाणी शाहू महाराजांनी सर्व धर्मीय समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची प्रगती साधावी यासाठी सर्वच धर्मीय लोकांच्यासाठी बोर्डिंग निर्माण केल्या, त्या ऐतिहासिक ठिकाणी या ठिकाणी उर्दू कार्निवल जे कोल्हापूर महानगरपालिका आणि खाजगी उर्दू शाळा जेवढ्या आहेत, कोल्हापूर शहरात आठ शाळा आहेत, त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी एकत्रीकरण करून त्यांचं स्नेहसंमेलन एक आयोजित करण्यात आलं, ज्यामध्ये उर्दू भाषा या करण्यामागचा उद्देश महत्त्वाचा एवढाच होता की आपल्या देशाची दोन नंबरची भाषा म्हणजे उर्दू भाषा, जे म्हणजे आपल्यातून जरा निघून जाते की काय अशी अवस्था निर्माण झालेली असताना एक विषय समोर आला की या ठिकाणी उर्दूचा एक विषय, उर्दू भाषा ही मुस्लिम समाजाची भाषा आहे असा पण एक गैरसमज आहे, पण उर्दू भाषा ही राष्ट्रभाषा आहे दोन नंबरची. ज्या पद्धतीने हिंदी राष्ट्रभाषा आहे आपली, त्या पद्धतीनं दोन नंबरची राष्ट्रभाषा ही उर्दू आहे. उदाहरणार्थ आपल्या देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयीजी हे देखील उर्दू मराठी उर्दू मीडियममध्ये शिकून या ठिकाणी पंतप्रधान पदापर्यंत पोहोचले. आपल्या कोल्हापूर जिल्हाधिकारी प्रवीण दराडे साहेब जे होते ते देखील या ठिकाणी उर्दू मीडियममधून शिकून एक I A S officer झाले. तर या मागं उद्देश एवढाच की उर्दू जिवंत राहिली पाहिजे. उर्दू एक प्रेमाची भाषा, ज्या पद्धतीने एखाद्या फिल्म इंडस्ट्रीमधले आपण डायलॉग ऐकलो उर्दूमधील तर एक प्रेम निर्माण होतो डोक्यामध्ये, मनामध्ये, आणि आपली एक आत्मा तृप्त होते. त्या त्याचाच एक प्रयत्न जिवंत करावा याचा यासाठी या ठिकाणी एक कार्निवल आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये जवळजवळ किमान एक दोन अडीच हजार विद्यार्थ्यांचा सहभाग झालेला आहे आणि त्यांना त्यांचा स त्यांचा सहभाग या ठिकाणी उत्कृष्टपणे होऊन देशप्रेमावर, देशभक्तीवर या ठिकाणी गीतं साजरी करून देशाबद्दल आदरता, प्रेम, बंधुभावता वाढण्यासाठी, एकात्मता वाढण्यासाठी या ठिकाणी उर्दू भाषेच्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न सा- करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर या ठिकाणी संयोजक आमचे बिंदू चौकात ज्या वेळेला ईद असते, रमजान ईद, बकरी ईद, त्यावेळेला ईद फेस्टिवल असतं. त्या ईद फेस्टिवलसाठी आदरणीय मुस्लिम बोर्डिंगचे चेअरमन गणीभाई आजरेकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ईद फेस्टिवलच्या बॅ- बॅनरवर या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये फूड फेस्टिवल म्हणजे मुलांना देखील जेवणामध्ये देखील रस यायला पाहिजे, त्यांना क- खाण्यापिण्याचे उत्कृष्ट पदार्थ तयार करता यायला पाहिजे, येणाऱ्या विद्यार्थ्यांना दिवसभर खाना खाण्यापिण्यासाठी व्यवस्था असावी म्हणून त्यांच्या जेवणाचे खाण्यापिण्याचे साठी फूड फेस्टिवल देखील या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याच पद्धतीने आमचे मित्र दिलारभाई पठाण जे ऐतिहासिक नाणे, नोटा वगैरे जे काही आहेत त्याचं या ठिकाणी दुर्मिळ नाणे, दुर्मिळ म्हणजे जवळजवळ तीन साडेतीनशे देशांचे या ठिकाणी नाणे आणि नोटा या ठिकाणी त्यांनी सादरीकरण केलेलं आहे, ते त्याच्याबद्दल त्यांना तो आपल्याला माहिती देतील.
मी.